नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर ह्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या शेतकरी बांधवाच्या ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्य शासन, केंद्र शासनाच्या ज्या काही जी आरनुसार योजना असतील त्याचीही माहिती आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आशा आहे आप आपण आपल्या शेतकरी बांधवाच्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करू. आपण गेले काही दिवस बघत आहात की महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आणि महाराष्ट्रातील शेजारी राज्यांमध्ये कमी जास्त स्वरूपाचा पाऊस हा पडत असून महाराष्ट्रालगतील जे काही राज्य आहेत त्या राज्यांमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पडला आहे, पडत आहे आणि पडायला सुरुवातही आहे. तर काही राज्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली असून शेतकरी बांधवाचे अतोनात नुकसान झालेलं आहे आणि त्याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांवरही बसलेला असून अद्यापही रानांच्या म्हशी म्हैसादी आणि ज्या काही पेरण्या, ज्या काही पिकांची नासाडी झालेली आहे, तर त्यासाठी आज आपण महाराष्ट्रातील कोणत्या भागामध्ये आणि महाराष्ट्रालगतील कोणत्या राज्यांमध्ये, महाराष्ट्रातील कोणत्या राज्यातील शहरांमध्ये काय पावसाची परिस्थिती राहणार आहे हे पाहणार आहोत आपण. तर चला आपण पाहूया की बघू शकता आपण जळगाव, अकोला, नांदेड, नाशिक, नागपूर या भागामध्ये, तर रायपूरचा काही भाग आहे, ह्या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर आपण बघू शकता अकोला, जळगाव आणि नागपूरच्या परिसरात पावसाची काय परिस्थिती राहणार आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो, पूर्णतः औरंगाबाद, माळेगाव, मालेगाव, जळगाव, शेगाव, अमरावती, वाशिम, नांदेड, लातूरचा काही भाग, अहमदनगरचा काही भाग, पुणे, मुंबई, पालघर, सातारा, अकलूज, सोलापूर, लातूर, बिदर या भागामध्ये आपण बघू शकता चंद्रपूर, नागपूर, गोंदिया या भागामध्ये काही ठिकाणी ढगांची दाटी झालेली आहे, तर काही ठिकाणी ढगांची निर्मिती होत आहे. तर त्या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये ज्या ठिकाणी पिकामध्ये पाणी साचतं त्याचा निचरा करणं गरजेचं आहे. त्यासाठी काही उपाययोजनाही करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये पाणी साचणार नाही आणि त्याची नासाडी होणार नाही. तर त्यासाठी आपण आपल्या पिकांची काळजी घेणं गरजेचं आहे आणि स्वतःचीही काळजी आपण मित्रांनो घेणं गरजेचं आहे, कारण पाऊस हा काही ठिकाणी अतिमुसळधार तर काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा होणार असून आपण आपल्या परिवाराची आणि स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. कामाव्यतिरिक्त अजिबात पावसात कुठेही जाऊ नका.
तर मित्रांनो, आपण सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत खरी माहिती पोहोचवण्याचा आम्ही सतत प्रयत्न करत असतो आणि आपल्या शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होईल अशी बातमी आपण आपल्या सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण औरंगाबाद, अहमदनगर आणि नांदेड, वाशिम या भागातील काही शहरांमध्ये आपण पाऊस कशा प्रकारे आणि किती पडणार आहे हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण जळगाव, अकोला ह्या भागातील पाहणार आहोत काही शहरांमध्ये. तर औरंगाबाद, वाशिम आणि शेगाव, अमरावती, खांडवाडा या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर आपण खांडवाडा तर सनवाडा संवाद या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता. खारेगाव असेल या भागामध्ये, दारुणी या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर आपण नांदेड लगेतील काही भाग बघू शकता. आपण अकोला, खामगावचा काही भाग येतो, कर्जना करंजाचा काही भाग येतो, तर अकोटचा पण काही भाग ह्याच्यात येतो. या भागामध्ये काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर अकोलाच्या जो हा सर्कल दिसतो तर ह्या सर्कलमध्ये सुद्धा आपण बघू शकता अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या स्वतःची काळजी घेऊन आपल्या रानामध्ये, शेतामध्ये आपली कामं करणं गरजेचं आहे. तर आपण या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, हरसूदचा भाग आहे, पुस पुनसाचा काही भाग आहे, बिकनगावचा काही भाग आहे, ते सनवाडाचा काही भाग आहे, कासरवाडचा काही भाग आहे. या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो मित्रांनो. तर आपण नाशिक, माळेगावच्या काही भागामध्ये बघू शकता, श्रीरामपूर असेल, अहमदनगर असेल. तर आपण अलीकडे बघितलं तर वाडा, डोंबिवली, जुन्नर, खेड, खोपोली या भागामध्ये काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो मित्रांनो. तर पुण्यालगतील गोरेगावचा काही भाग असेल, सातारा चिपळूणचा काही भाग आहे, बारामती दौंडचा काही भाग आहे, इंदापूर करमाळा जामखेडचा काही भाग आहे, बार्शी पेठ, तुळजापूर, केज, बीड ह्या लगतील काही भागांमध्ये रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी वातावरण बदलून मुसळधार पाऊस हा होऊ शकतो मित्रांनो.
तर मित्रांनो, काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्याला अशीच हवामान विभागाकडून पुढील काही दिवस हे वातावरण असं चालू राहणार आहे आणि त्याचा परिणाम आपल्या महाराष्ट्र आणि महाराष्ट्रालगतील काही शेजारी राज्यामध्ये सुद्धा बसणार आहे. त्याचा फटका तर आपण बघू शकता. भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमच्या काही क्षेत्रामध्ये अजूनही सर्कल चक्रीवादळ स्वरूपाचं तयारच आहे. तर पुढील काही दिवस आपल्या महाराष्ट्र आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांमध्ये पावसाचा जोर हा पुढील काही दिवसामध्ये वाढू शकतो. त्यासाठी आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं आणि बेल आयकनची घंटी प्रेस करावी, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही पुढील काही हवामानात बदल झाले तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी आपल्या सपोर्टची गरज आहे. आपण कुठून व्हिडिओ पाहता हेही नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्या भागामध्ये काय पावसाची परिस्थिती आहे तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहित चला, जेणेकरून आम्हाला आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला असं प्रोत्साहन मिळतं आणि नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला आनंद व्यक्त होतो. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.